नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 4 ऑगस्ट रविवार संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊ. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आपण दुपारी दिलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी 5 वाजता उजनी धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आलेले असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 20,000 क्युसेक एवढा पाण्याच्या विसर्गाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर 1600 क्युसेक एवढा विसर्ग हा पॉवर हाऊससाठी वापरण्यात येणार असून एकूण 21,600 क्युसेकचं पाणी हे उजनी धरणामधून सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी 5 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये 45,705 क्युसेक एवढं पाणी हे सोडण्यात येत आहे. तर पवना धरणामधून 8,960 क्युसेक भीमा नदीच्या क्षेत्रात होत आहे. मुळशी धरणामधून मुळा नदीमध्ये 30,218 क्युसेक एवढा विसर्ग हा उजनी धरण क्षेत्रात होत असून कासारसाई धरणामधूनही 3,450 क्युसेक एवढा विसर्ग हा होत आहे. त्याचबरोबर बंड गार्डन येथून 73,758 क्युसेक एवढं पाणी हे भीमा नदीच्या क्षेत्रात सोडण्यात येत असून आज संध्याकाळी 6 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 98,675 क्युसेक एवढं पाणी हे उजनी धरणामध्ये येत आहे. दर्शको, आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाची मृत पाण्याची पातळी ही 112.68 TMC एवढी झालेली असून उजनी धरणामध्ये 49.02 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणाने 90%ची ही पाण्याची पातळी पार केलेली असून आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 91.50% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार भीमा सीना कालव्यामधून संध्याकाळी 7 वाजता 200 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्गही सोडण्यात येत असून त्याची खबरदारी आसपासच्या लोकांनी घ्यावी. हे उजनी धरणामधून सोडलेलं पाणी हे भीमा नदीच्या क्षेत्रात लवकरच पसरणार असून या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या उजनी धरणातून होत असलेल्या विसर्गामुळे भीमा नदीला पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून भीमा नदीच्या पात्रातील लोकांनी याविषयीची काळजी घ्यायची आहे. दर्शको, आपण उजनी धरणाची पाण्याच्या पातळीचे या अपडेट नेहमी घेऊन येत असतो. या अशाच उजनी धरणाच्या अतिशय महत्त्वाच्या, अचूक व विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.